यांचं ॲग्रीमेंट, भंडारा विभागाचं नजर आणि आज लातूर विभागाचं अर्धा कोयत्या कोयता या विविध नाटकांचे सादरीकरण करण्यात आले. स्पर्धा म्हटलं की तिथे परीक्षण हे आलेलंच आहे. आपल्या या स्पर्धेसाठी आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे डॉक्टर सुनील टाक सर, ज्येष्ठ रंगकर्मी अशोक कुलकर्णी सर, गेल्या तीस वर्षाचा ज्यांना सिनेमाचा अनुभव आहे, एम जी एम विद्यापीठाच्या नाट्यशास्त्र विभागाच्या प्राध्यापिका जाई कदम मॅडम या लाभल्या, त्यांचं आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. मी माननीय विभाग नियंत्रक सरांना विनंती करते की त्यांनी डॉक्टर सुनील टाक सर यांचं पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा. डॉक्टर सुनील टाक सर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात नाट्यशास्त्र या विभागामध्ये प्राध्यापक आहेत. आकाशवाणी व दूरदर्शन विविध कार्यक्रमात त्यांनी सादरीकरण केलेलं आहे. व्यावसायिक रंगभूमीवर नटसम्राट, गाढवाचं लग्न, युद्धारंभ, मोरूची मावशी इत्यादी विविध नाटकांच्या प्रयोगांमध्ये त्यांनी अभिनय सादर केलेला आहे. लोकरंगकला स्वरूप और अवधारणा हे पुस्तक त्यांचं प्रकाशित आहे. विविध मासिकात त्यांनी शोधनिबंध देखील त्यांचे प्रसिद्ध झालेले आहेत आणि राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय चर्चासत्रात त्यांनी सहभाग घेतलेला आहे. आणि गेल्या चार दिवसांपासून अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी या सगळ्या नाटकांचं परीक्षण देखील केलेलं आहे. यानंतर मी अंबट सरांना विनंती करते की ज्येष्ठ रंगकर्मी अशोक कुलकर्णी सरांचं त्यांनी स्वागत करावं. टीव्हीवरील विविध मालिकेंमध्ये आपण हा चेहरा नेहमी बघतो. यामध्ये देव माणूस असू देत, अगोबाई सासूबाई असू देत, वेगवेगळ्या वेब सिरीज आहे, नानाची टांग, तीन तिघाड काम बिघाड, लग्नाची वाईफ वेडिंगची, त्यानंतर आत्ता आप्पी आमची कलेक्टर यामध्ये देखील सरांनी भूमिका केल्या आहे. एम एस सी बी मध्ये सर कार्यरत होते. नोकरी सांभाळून हा व्यासंग त्यांनी जपलेला आहे आणि आपल्यासोबत गेल्या चार दिवसांपासून ते आहेत. यानंतर मी D Y M E madam आहेत का? डी वाय एम ई मॅडमनी प्राध्यापिका जाई कदम मॅडमचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करते. मॅडमचा देखील खूप मोठा गाढा अभ्यास या संपूर्ण क्षेत्रामध्ये आहे. आत्ताच त्यांनी सांगितलं की गेल्या तीस वर्ष त्यांना सिनेमामधला जो सिनेमा ऑटोग्राफी मधला अनुभव आहे, त्यांनी सांगितलं बाह्य अंगाने जरी आम्ही सिनेमाच्या कॅमेराच्या मागे असलो तरी आम्हाला अंतरंग त्या कलाकाराचे काय हे निश्चितपणे आम्हाला माहिती असतं. मी मॅडमला विनंती करते, पाटील मॅडमला, की जाई कदम मॅडमचा त्यांनी सत्कार करावा.
या चारही दिवसांच्या परीक्षणाच्या आपले जे परीक्षक आहेत त्यांना नेमकं काय आढळलं, नेमकं काय चांगलं होतं, काय सुधारायला पाहिजे होतं किंवा अजून याच्यामध्ये काय बदल हवे होते, तर याबाबत पहिल्यांदा मी टाक सरांना विनंती करते की त्यांनी थोडक्यात आम्हाला मार्गदर्शन करावं. रिझल्ट आपल्याकडे आलेलाच आहे, रिझल्टचं पॉकेट इथेच आहे. दोघांचं मूल्यांकन झालं की आपण रिझल्ट डिक्लेअर करूया.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातर्फे या ठिकाणी एकावन्नवी आंतरविभागीय नाट्य स्पर्धा चार दिवसापासून सुरू आहे. यामध्ये चार नाटकांचं सादरीकरण झालं. विशेष नाट्य सादरीकरण करत असताना हे जे कामगार आहेत, म्हणजे स्वतःचं कार्य आपटून ते या ठिकाणी स्वतःच्या तालीमी घेत होते, म्हणजे त्यांनी त्यांची नोकरी सोडली नाही आणि तालमीला त्यांना असा पुरेसा वेळही मिळाला नाही, परंतु उत्कृष्ट असं सादरीकरण त्यांनी केलेलं आहे. सर्वच नाटकं चांगली झाली. सर्वच नाटकामध्ये प्रथम कोणी येत नसतं, एकच नाटक प्रथम काढावं लागतं आणि जे उत्कृष्ट नाटक आहे ते आम्ही या ठिकाणी, तुम्हालाही माहिती आहे, चार दिवसापासून तुम्ही परीक्षण, प्रेक्षक म्हणून देखील तुम्ही परीक्षण करत आहात. त्यामुळं या ठिकाणी ज्या नाटकांचं सादरीकरण झालं त्या सर्वांचे प्रथमतः या कलावंतांचे आपण टाळ्या वाजवून त्यांचे स्वागत करूया, कारण रोज आपल्याला महामंडळाची सेवा देत असताना त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी हे कामगार कल्याण समितीने या ठिकाणी अशा स्पर्धा सुरू केलेल्या आहेत. यातून अनेक कलाकार घडत आहेत. या ठिकाणी आपल्या इथल्या छत्रपती संभाजीनगर केंद्राचं बी नाटक सतरा तारखेला आहे, ते देखील आपण बघणार आहोत. या चारही दिवसाच्या परीक्षणामध्ये सर्वांनी चांगला चांगले सादरीकरण केलेले आहे. याचं गुणांकन आम्ही केलेलं आहे, ते थोड्याच वेळात आपल्यासमोर डिक्लेअर होईल. या ठिकाणी मला या ठिकाणी परीक्षक म्हणून या ठिकाणी बोलवलंय ते विभाग नियंत्रक सचिन क्षीरसागर सर, माननीय विनायक आंबट सर आणि मॅडम या सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
परीक्षण केल्यानंतर त्याचं मूल्यांकन किंवा त्याचा रिझल्ट काय असावा आणि याबद्दल आपण कोण कोण भावना व्यक्त करू शकतो, तर अगदी खूप स्फूर्तीने मॅडमनी सांगितलं की मला देखील बोलायचंय, तर मी जाई मॅडमला विनंती करते की थोडक्यात मार्गदर्शन करावं.
नमस्कार. आदरणीय व्यासपीठ आणि इथे जमलेले सगळे कामगार बंधू भगिनींनो, खरं तर एम एस आर टी सीशी माझा खूपच अगदी फॅमिलियर संबंध आहे असं म्हणल्यास काही हरकत नाही, कारण माझ्या मोठ्या बहिणीचे जे सरांनी पहिल्या दिवशी ज्यांचा उल्लेख केला, जय जयंत फडके, ते माझ्या मोठ्या बहिणीचे सासरे होते. त्याच्यामुळे तो अगदी घरातला संबंध आहे माझा एम एस आर टी सीशी. आणि शिवाय पूर्वी जेव्हा M S R T C नव्हतं, एस टी महामंडळ होतं, त्यावेळेस वाकी देशमुख म्हणून जे होते, हां हां विभाग नियंत्रक होते, ते माझे आजोबा होते. त्याच्यामुळे एस टीशी माझा खूपच अगदी जवळचा संबंध आहे. माझ्या वडिलांचे जे बेस्ट फ्रेंड आहेत आणि मला खूप सांगायला अभिमानही वाटतो आणि तुमच्यासाठी ते खूप स्फूर्तीदायी ठरू शकतं की तुम्ही सगळ्यांनी मोहन जोशींचं नाव ऐकलंच असेल. तर मोहन जोशी हे एस टीमध्ये पूर्वी ड्रायव्हर म्हणून काम करायचे आणि ते माझ्या बाबांचे पण खूप चांगले मित्र आहेत. माझे वडील प्राध्यापक यशवंत देशमुख. आणि मी खूप स्वतःला लकी समजते की मला या सगळ्यांच्या सोबत मला मोठं होता आलं, ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक पाच सहा दिवसांपूर्वी मला टाक सरांनी विचारलं की मॅडम असं असं एस टी महामंडळाच्या स्पर्धा असतात आणि त्याच्यासाठी प्राथमिक फेरी इथे छत्रपती संभाजीनगरात होणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही याल का? तर मला थोडासा संकोच वाटला त्यांच्या विचारण्यामध्ये, पण मी मी मात्र म्हणलं की नाही, मला अगदीच खूप आवडेल. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आपण मला नेहमीच कामगार वर्ग आणि ह्या सगळ्याच्या विषयी, कारण मी स्वतः पण एक कामगारच आहे. तुम्ही कुठल्याही लेवलला काम करत असाल पण तुम्ही बेसिकली एक कामगार असता. तुम्ही ज्यावेळेस तुमची सॅलरी घेता म्हणजे तुम्ही कामगारच आहात. सो या नात्याने मला ह्या की आज आज हा कामगार वर्ग जो काम करून रोज जो रोज उठतो, रोज काम करतो आणि मगच त्याच्या खात्यामध्ये पैसे पडणार आहेत. We are all daily wagers. आणि या गोष्टीचा आपल्याला सगळ्यांना सार्थ अभिमान असायला पाहिजेत, कारण आपण टॅक्स पेयर आहोत. आपण प्रत्येक गोष्टीमध्ये टॅक्स पे करतो.
त्याच्यामुळे आपली काय मानसिकता आहे, आज जर समाजाचा आरसा पाहायचा असेल मला तर तो समाजाचा आरसा मला माझ्या ह्या कामगार मंडळींच्या वक्तव्यातनं, आणि ही मी एस परिवहन एम एस आर टी सीचं खूप अभिनंदन करते की त्यांनी ही स्पर्धा एक गेली एकावन्न वर्ष जागती ठेवलेली आहे. कारण काय असतं आपल्या आयुष्यामध्ये सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत आपण एक वेळेला, आणि मला फार चांगली जाणीव आहे की एस टी महामंडळ एक असं आहे ना की करोनाचा एक क्षुल्लक अपवाद वगळता आज एकही दिवस एस टी थांबलेली नाहीये रस्त्यावर. सो ही आणि या डेडिकेशननी काम करणं ही एक खरंच खूप मोठी गोष्ट असते. काही झालं की दगडफेक एस टीवरच होणार. समाजामधल्या कुठल्याही गोष्टीचं जे इमिजिएट रिपल्केशन आहे ते आपल्याला सामाजिक म्हणून दिल्या गेलेल्या गोष्टींवर, मग ते आपली एस टी असो किंवा रेल्वे असो किंवा आपले वाहतूक असो, त्याच्यावर लगेचच ते कळून येतं. ह्या गेल्या चार दिवसांच्या या नाटकांच्या मांदियाळीमध्ये मला ही गोष्ट खूप प्रकर्षाने जाणवली की याच्यातली बहुतेक सगळी नाटकं जी आहेत ती तुमच्यातल्या कोणीतरी लिहिलेली होती, म्हणजे हा तुमचा आवाज होता. आणि ही खरंच खूप एक अभिनंदनीय गोष्ट आहे, ही एक खूप वाखाणण्याजोगी गोष्ट आहे की तुम्ही काय विचार करताय आज तळागाळात, आज ग्रासरूट लेवलला समाजमन काय बोलतंय याचं एक खूप छान दर्शन गेल्या चार दिवसांमध्ये झालंय असं मला वाटतंय. आणि मी त्याच्यासाठी खूप खूप आभारी आहे महामंडळाची सुद्धा, महामंडळ नाही आहे आता ते एम एस आर टी C आहे, आणि तुमच्या सर्व अधिकारी वर्गाची सुद्धा. तर आता फायनली ही स्पर्धा आहे, स्पर्धेत कुणीतरी जिंकणार असतं, कुणीतरी हरणार असतं, पण हे खरंच म्हणजे जेन्युइनली नुसतं म्हणण्यासाठीच नाही म्हणत आहे मी, पण हे खरंच अगदीच गौण आहे. तुमचे एफर्ट्स, तुमचं काम करून वेळ काढणं, तिथे उपस्थित राहणं मला माहिती आहे. आणि यात मॅक्झिमम स्त्रिया होत्या आणि ह्या स्त्रियांना काय कष्टातनं जाऊन आपल्या म्हणजे घर सांभाळायचं असतं. जर ती वर्किंग लेडी असेल, असं म्हणतात की गृहिणी हे फुल टाइम जॉब आहे, तर वर्किंग लेडी हे डबल फुल टाइम जॉब आहे. कारण सासू सासऱ्यांना सांभाळणं, घरच्यांना सांभाळणं, मुलांना सांभाळणं, नवऱ्याच्या ड्युटीच्या सगळ्या वेळा सांभाळणं आणि शिवाय आपली ड्युटी करणं आणि या उपर एखादा असा काहीतरी छंद जोपासणं आणि त्याच्यासाठी वेळात वेळ काढणं ही खरंच खूप मोठी बाब असते. ही एवढी सहजासहजी जमणारी बाब नाही. आणि एस टी महामंडळातल्या प्रत्येक स्त्रीचं मी तेवढ्यासाठी खूप खूप मनापासून अभिनंदन करते की त्यांनी एवढे एफर्ट्स घेतलेले आहेत आणि त्यांना सपोर्ट करणाऱ्या प्रत्येक जणाचं मी याच्यासाठीच अभिनंदन करते. तर परत वळूयात आपण की आज तुम्ही सगळेच जिंकलेले आहात. माझ्या दृष्टीने इथे आज कुणीच विनर नाहीये किंवा कुणीच लुझर नाहीये, कारण आपण सगळेच जिंकलेलो आहोत. ही एक मोठी लढाई होती इथे येऊन सादर करण्याची, स्वतःला एक्सप्रेस करण्याची, ती सगळ्यात मोठी लढाई आज आपण जिंकलेलो आहोत. त्याच्यामुळे आज प्रत्येकाने आपल्या पाठीवर शाबासकीची थाप मारून घ्यायला मला वाटतं अजिबात काही हरकत नाहीये. आणि राहतो भाग आता फक्त एका फॉर्मॅलिटीचा, तर त्या फॉर्मॅलिटीनुसार आज कुणाचा तरी तो दिवस होता आणि तो दिवस कुणाचा तरी नव्हता, एवढाच त्याला अर्थ आहे. आणि तुम्ही असेच एफर्ट्स घेत राहा, अशीच जिद्द दाखवा आणि असेच नवनवीन प्रयोग करत राहा. तुमचं समाजमन असं मलिन होऊ देऊ नका, ते असंच लख उजळत ठेवा, अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंतीच करू शकते. आणि मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. नाटकाचं सादरीकरण किंवा नाटकाची फेरी छत्रपती संभाजीनगर सारख्या विभागामध्ये ठेवणं हा पण एक मोठा खूप ध्यास होता, एक पर्व होतं आणि ते पर्व निश्चित आपल्या सहयोगाने, आपल्या तिघांच्याही सहयोगाने अतिशय छान पार पडलेलं आहे. यानंतर मी प्राथमिक फेरी, आपल्याकडे भरपूर जिल्हे आहेत परंतु विशिष्ट जिल्ह्यांमध्येच प्राथमिक फेरी घेतल्या जाते. त्याचं कारण असं असतं की तिथले जे टीम लीडर असतात ते अतिशय सक्रिय असतात. तर ही प्राथमिक फेरी बारा तारखेपासून आजपर्यंत जी पार पडली याच्यासाठी नियोजन आहे, याच्यासाठी सगळ्याच गोष्टी काटेकोरपणे बघणं आहे आणि ती संपूर्ण प्रक्रिया लीलया पार पाडणं आहे. तर आपल्या विभाग नियंत्रक सरांचा टाळ्या वाजवूनच नव्हे तर मी एलो साहेबांसकट याच्यासाठी केला होता अठराशे संपूर्ण टीम मी व्यासपीठावर बोलवते आणि आपण सरांचा एक सत्कार करूयात. ही खूप मोठी गोष्ट आहे, जिद्दीची गोष्ट आहे.
यानंतर गेल्या चार दिवसापासून अथक परिश्रम करणारे आमच्या कामगार शाखेचे म्हणजे कामगार अधिकाऱ्यांसह विशाल देशमुख, त्यानंतर अर्जुन जाधव आणि मधुकर साळवे, सागर कलिंग यांनी कृपया समोर यावं, कारण आपल्या मदतीशिवाय हा कार्यक्रम होणेच नव्हता. मुळे मॅडम तुम्ही देखील समोर या, सर तुम्ही देखील समोर या आणि मॅडमच्या हस्ते, जाई मॅडमच्या हस्ते कृपया आपला सत्कार स्वीकारा. सगळ्यांनी टाळ्या वाजवा, कारण यांच्या देखील सकाळी पाच वाजता ही टीम उठायची आणि आलेल्या टीमच्या सातत्याने सहवासात असायची, त्यांना काय हवं का नको. संपूर्ण टीम कृपया विलास दादांपासून सगळ्यांनी या. टाळ्या वाजवल्या पाहिजे सगळ्यांसाठी. आलेल्या सगळ्या पाहुण्यांना काय हवं काय नको इथपासून ते पाहुणे वाटी लावेपर्यंत ही टीम त्यांच्यासोबत सक्रिय होती, यांच्यासाठी जोरदार टाळ्या हव्यात. यानंतर अतिशय महत्त्वाची सूचना, चार दिवस आपण नाटकांचा आनंद घेतलेलाच आहे, परंतु सतरा तारखेला येत्या रविवारी छत्रपती संभाजीनगर विभागाचं वीस वर्षांच्या कालावधीनंतर प्रथमच होणारं याचसाठी केला होता अट्टहास हे नाटक याच सभागृहात होणार आहे. त्या नाटकाला देखील संध्याकाळी सात वाजता आपल्याला सगळ्यांना उपस्थित राहायचं आहे आणि त्या नाटकाला देखील आम्ही मी परीक्षकांना देखील विनंती करते की तुम्ही येऊन आमचं मूल्यांकन करा, आम्हाला आमच्या त्रुटी सांगा. निश्चितपणे वीस वर्षाच्या कालखंडानंतर आम्ही केलेला हा प्रयत्न आम्हाला तुमच्या मार्गदर्शनाखाली त्यात निश्चित सुधारणा होतील. यानंतर वळूया ज्याची आपण आतुरतेने वाट बघतोय त्या रिझल्टकडे. मी टाक सरांनाच विनंती करते की सर आपणच यावं आणि रिझल्ट डिक्लेअर करावा. एक ही डब्बी इथे सापडली आहे, प्रॉपर्टी मध्ये कोणाची राहिली असेल किंवा काय, याच्यात हेडफोन नाहीये, परंतु कोणाची असेल एकदा बघून घ्या आणि इथून घेऊन जा.
या ठिकाणी आपण ज्याची वाट पाहत आहोत तो निकाल या ठिकाणी मी घोषित करतोय. अभिनयासाठी उत्तेजनार्थ पारितोषिके प्रथमतः या ठिकाणी डिक्लेअर होतील.
कलावंताचं नाव तात्याराव पांचाळ, भूमिका राहुल, नाटकाचं नाव अर्धा कोयता, लातूर विभाग, तात्याराव पांचाळ. यानंतर उत्तेजनार्थ अभिनय अशोक सूत्रपवार, भूमिका बाबासाहेब, नाटकाचं नाव परिवर्तन, गडचिरोली विभाग. यानंतर अभिनय उत्तेजनार्थ जिजा पगाडे, भूमिका प्राची, नाटकाचं नाव नजर, भंडारा विभाग. उत्तेजनार्थ चौथं पारितोषिक हेमाश्री डोहे, भूमिका ती, नाटकाचं नाव नजर, भंडारा विभाग. या ठिकाणी उत्कृष्ट अभिनय पुरुष राजरत्न पेटकर, भूमिका प्रदीप, नाटकाचं नाव परिवर्तन, गडचिरोली विभाग. यानंतर स्त्री कलाकार अभिनय प्रथम कोमल उईके, भूमिका मुलगी प्लस बालिका, नाटकाचं नाव नजर, भंडारा विभाग. यानंतर नैपथ्य सेकंड प्राइज सुरेंद्र उके, नाटकाचं नाव नजर, भंडारा विभाग. नैपथ्य प्रथम पारितोषिक, नाटकाचं नाव अर्धा कोयता, लातूर विभाग, अनिल लांडगे, तुकाराम सगर आणि शिवशंकर स्वामी. दिग्दर्शनाचं सेकंड प्राइज राजरत्न पेटकर, नाटकाचं नाव परिवर्तन, गडचिरोली विभाग. आहेत का कलाकार?
दिग्दर्शन प्रथम पारितोषिक, नाटकाचं नाव अर्धा कोयता, लातूर विभाग त्या टीमने समोर यायचे. अर्धा कोयता. या ठिकाणी हे जे प्राइज आहे ते दिग्दर्शनाचं आहे. अर्धा कोयता, जनार्दन तळीखेडे, लातूर विभाग. या ठिकाणी आपण ज्या नाटकाची घोषणा करणार आहोत, प्रथम पारितोषिक, नाटकाचं नाव अर्धा कोयता.